सुशील कुमार पावरा यांच्या 501व्या उपोषणानंतर मतदारांना पैसे वाटणाऱ्यांची झाली चौकशी. नंदुरबार प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील भोंगरा या गावात मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटणाऱ्या व्हिडिओतील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच दिनेश छोटूसिंग चव्हाण, शांतीलाल शंभू पावरा बर्डे, कैलास बलजी भामरे, उदयसिंह फत्तेसिंह चव्हाण या व्यक्तींवर गुन्हा दाखल करून अटक करा या मागणीसाठी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर 501वे उपोषण छेडलंय. दरम्यान उपोषणाची दखल घेत जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी मतदारांना पैसे वाटणाऱ्यांची चौकशीचे आदेश सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शहादा विधानसभा मतदारसंघ यांना दिल्याबाबतचं पत्र उपोषणकर्ते सुशीलकुमार पावरा यांना दिलंय. त्यानंतर सुशीलकुमार पावरा यांनी आपले उपोषण स्थगित केलंय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात निवडणूक मतदान कार्यक्रमाच्या दरम्यान दिनांक 13 मे 2024 रोजी शहादा तालुक्यातील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच व इतर काही व्यक्तींनी मतदारांना खुलेआम पैसे वाटप करत असल्याचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल झाला. मतदारांच्या हातात 200 रुपयांच्या दोन नोटा असे 400 रुपये पैसे देऊन फुलवर म्हणजेच कमळावर मतदान करा, नाहीतर तुम्हाला पुढच्या वेळेस पैसे देणार नाही, कमळावरच मतदान करा अशी धमकी सदर इसम देत आहेत. फुलावर मतदान करा असे म्हणत असल्याने सदर सरपंच व व्यक्ती हे भाजप पक्षाकडून पैसे वाटप करीत असल्याचे प्रथमदर्शनी लक्षात येत आहे. आपल्या पार्टीच्या उमेदवारांना मतदान करावं म्हणून या लोकनियुक्त व सरपंच व व्यक्तींकडून पैसे वाटून मतदारांना आमिष दाखवून पैशाची लाच देण्याचा गंभीर प्रकार घडलाय. लोकशाहीला काळीमा फासणारा हा प्रकार भोंगरा येथे घडलाय. पैसे देऊन मतदान करायला लावू अशी लोकशाहीची हत्या करीत आहेत. मतदारांना कोणत्याही प्रकारची लाच देणं, पैसे देणं, आमिष दाखवणं, धमकावणं हा गुन्हा आहे. सदर व्हिडिओची सखोल चौकशी करून संबंधित लोकनियुक्त सरपंच व इतर व्यक्तींवर तात्काळ गुन्हा नोंद करून अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार दिनांक 11 जून 2024 रोजी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी शहादा यांनी या प्रकरणी सुनावणी आयोजित करून संबंधितांची चौकशी केली आहे.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघात शहादा तालुक्यातील भोंगरा येथील लोकनियुक्त सरपंच छोटूसिंग चव्हाण व त्यांच्या साथीदारांना मतदानाच्या दिवशी मतदारांना खुलेआम 400-400 रुपये पैसे वाटल्याबद्दल त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा व त्यांना सरपंच पदावरून काढून टाका. त्याचबरोबर शहादा तालुक्यातील जाम येथील सुभाष शिवाजी वाघ व त्यांच्या साथीदारांनी मतदारांना प्रत्येकी 300-300 रुपये वाटल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करा. या मागण्यांसाठी मी आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर माझं 501 व उपोषण छेडणार होतो. आता पोलिसांच्या सहकार्यांनी या विषयावरती तात्काळ कारवाई सुरू झालेली आहे. लोकशाहीची हत्या करणारा हा प्रकार घडलेला आहे. पैसे देऊन मतं विकत घेतली जातात, म्हणून हा जो प्रकार आहे हा कायमचा बंद झाला पाहिजे. सर्वसामान्य कार्यकर्तासुद्धा निवडणूक लढायला पाहिजे, निवडून आला पाहिजे. म्हणून या दलालांच्या विरोधात माझा हा लढा होता. आता जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी याच्यावरती तात्काळ चौकशी आदेश काढलेला आहे. चौकशी होणार आहे, नियमानुसार कायदेशीर कारवाई होणार आहे. म्हणून माझं समाधान झालेलं आहे. म्हणून हे जे उपोषण आहे मी आता करत नाही, माघार घेतलेली आहे. या भ्रष्टाचारांवरती कारवाई व्हायला पाहिजे. भ्रष्टाचार हटाव, देश बचाव, मतदार राजा जागा हो, लोकशाही वाचवण्यासाठी जागा हो. जय हिंद, जय भारत.